स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वज्ञ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ पाटील यांच्या वतीने सार्वजनिक गणेश उत्सवात आणि भव्य आनंद मेळाव्यात उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शुभ कार्यांच्या संकल्पना निर्विघ्नपणे सिद्धीस नेणारे मंगलमूर्ती श्री गणराय, परकीय जुलमी सत्तेपासून ही महाराष्ट्र भूमी मुक्त करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवराय यांना विनम्र अभिवादन करत मंडळ यंदा चौथ्या वर्षात पदार्पण करीत आहे. सर्व गणेश भक्तांना समर्पित करून सादर करीत आहोत भव्य आध्यात्मिक देखावा, भक्ती शक्तीचा संगम, भक्ती शक्तीचा संगम, शक्तीचा संगम. सोने आणि माती आम्हा समान हे चित्त, असे म्हणत जगतगुरु तुकोबाराय यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी पाठवलेला नजराणा परत पाठवला. संत तुकाराम महाराज हे असामान्य आणि अलौकिक व्यक्तिमत्व आहे हे शिवरायांना उमगलं आणि त्यांच्या भेटीसाठी शिवराय लोहगावी आलेले असताना मोगल फौज त्यांच्या पाठीवर आहे हे त्यांना समजलं. मोगल फौजेला हुलकावणी देत शिवराय देहूगावी पोहोचले. तिथे एका मंदिरात तुकोबारायांचं विठ्ठल नामस्मरण सुरू होतं. सर्व भाविक विठू नामाच्या स्मरणात तल्लीन झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज त्या मंदिरात दाखल झाले आणि मोघल सैन्यही पाठोपाठ तिथे आले आणि शिवरायांची ते चौकशी करायला लागले. तेव्हा तुकोबाराय त्यांना म्हणाले,
हे पहा, हे मंदिर आहे. ही काही लपण्याची जागा नव्हे. उलट कुठल्याही प्रार्थनास्थळी उजळ माथ्याने परमेश्वराची आराधना होते आणि शिवाजी महाराज तर ईश्वरी देणे लाभलेला आमचा राजा. देवाचा अंश जसा प्रत्येक प्राणी मात्रात आहे, तसाच शिवाजी महाराजांचा अंशही प्रत्येक भक्तगणात आहे. आपण नीट निरखून पहा, येथे आपल्याला प्रत्येक जण शिवाजी महाराजच दिसेल.
आणि काय आश्चर्य, मुघलांना प्रत्येक भक्तात छत्रपती शिवाजी महाराज दिसू लागले.